नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीनचे पकोडे. अगदी कुरकुरीत खमंग असे हे सोयाबीनचे पकोडे कसे बनवायचे हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. असे कुरकुरीत आणि मस्त असं टेस्टी अगदी भन्नाट चवीचे सोयाबीनचे पकोडे चला बनवूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे चो सोया चक्स घेतलेले आहेत एक बाऊल आणि त्यानंतर मी इथे घेतलेले आहे अर्धी आपलं म्हणजे अर्धं भांडं मी इथं काय घेतलेलं आहे, गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर आपले हे सोया चक्स जे असतात ते मी यामध्ये टाकणार आहे आणि हे थोड्या एक पाच दहा मिनटासाठी भिजायला ठेवणार आहे. आता असं का गरम पाणी घ्यायचं, कारण सोयाबीन लवकरात लवकर फुलतात आणि आपले पकोडे बनवण्यासाठी तयार होतात. आता काय करायचं, एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यावरती मी एक चाळण ठेवलेली आहे आणि ही पूर्ण सोयाबीन आता मी त्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे यातलं पूर्ण पाणी आपल्याला यातलं काढून घ्यायचं आहे. त्यामुळे चाळणीवरती ठेवलं की पाणी लवकरात लवकर त्यातलं निघून जाईल आणि आपल्याला पकोडे बनवण्यासाठी रेडी होईल. आता त्यानंतर काय करायचं बघा, मी या पद्धतीने हे सगळे सोयाबीन इथं काढून घेतलेले आहेत. अगदी गरम पाण्यामुळं मध्ये टाकल्यामुळे लवकरात लवकर ते सोयाबीन फुललेले आहेत. बघा तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा जिरे, लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि मिरची दोन टाकलेली आहेत. आता इथे लाल मिरची टाकलेली आहे, हिरवी मिरची पण वापरू शकता. त्यानंतर अद्रक टाकलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी दोन मोठे चमचे मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे म्हणजे एक वाटी पण घेऊ शकता. त्यानंतर मी अर्धा चम अर्धा मी इथं आपला कप म्हणतो आपण त्याचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे पेस्ट बनवली होती मिरची, अद्रक आणि जिरेची ती टाकायची आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे आणि आता हे सर्व मिश्रण एकजीव करता करता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिठाचा अंदाज बघून टाकायचा आहे, कारण आपण सोयाबीन भिजवताना पण टाकले होते. त्यानंतर इथं आपण ओवा जो आपण भजी बनवताना ओवा टाकतो तो ओवा टाकायचा आहे आणि अगदी चटपटीत होण्यासाठी मी इथं चाट मसाला थोडासा वापरलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपण जसं भजीचं पीठ बनवतो त्याच पद्धतीनं आपण आता हे भी पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने हे पीठ भिजलं पाहिजे. आता काय करायचं, हे जे सोयाबीन आपण पाणी नितळून घेतलेले जे सोया चॉस आहेत ते यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. बघा थोडं थोडं करून आपण सगळे हे सोयाबीन यामध्ये ॲड करणार आहोत आणि मस्त असं आपण याचं बघा या पद्धतीनं असं हे मिश्रण तयार करणार आहोत. बघा या पद्धतीनं असं हे बॅटर आपलं तयार झालं पाहिजे. अगदी जास्त पण पाण्याचा वापर करायचा नाही. आता चला आपण हे फ्राय करून घेऊया. आता मी इथं पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता एक एक करून आपण यामध्ये सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत. आता एक एक टाकायचं आहे, एकदमच उचलून टाकायचं नाही किंवा जास्त टाकायचं नाही, कारण एकमेकाला चिकटू शकतात.
आणि आपल्याला पाहिजे तसे आपल्याला याचा पकोडे असे बनत नाही. त्यामुळं काय करायचं, एकदम टाकायचं नाही, एक एक करून टाकायचं आणि मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की छान असं क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे सोयाबीन आपले तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे. असं करून मी हे सर्व सोयाबीन आता काय करणार आहे, तळून घेणार आहे आणि आपले मस्त क्रिस्पी असे इथं पकोडे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं एक खायला देखील अगदी भन्नाट चव लागते आणि मस्त कुरकुरीत देखील बघता होतात. आता तुम्ही पाहू शकता, ऐकू शकता की किती कुरकुरीतपणा ह्या सोयाबीनच्या पकोड्यांना आलेला आहे, तुम्ही ऐकू शकता. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि असा छान छान रेसिपींचा आस्वाद घ्या. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशा वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्या. चला तर तुम्हीही ही सोयाबीनचे पकोड्यांची रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमचेही सोयाबीनचे पकोडे कसे बनले होते. चला तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.